आणि जवळपास 14 ऑक्टोंबर 2024 या शासन आदेशानुसार किंवा या शासन निर्णयानुसार जे काही 20, 40, 60% घेणारे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, ज्युनियर कॉलेज हे जे काही शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहे यांची जी संख्या आहे 49,562. या 49,562 शिक्षक बांधवांसोबत आपल्याला संवाद करायचा आहे. पण बांधवांनो, आपण सर्वजण निर्णय झाला, त्या निर्णयाच्या पोटी आपण सरकारचे आभारही मानले आणि आभार मानल्यानंतर प्रत्येकाला एक आस होती, प्रत्येकाला एक अपेक्षा होती की मागील जे हिवाळी अधिवेशन झालं या हिवाळी अधिवेशनामध्ये 100% आपल्याला पुरवणी मागणीमध्ये आपल्याला न्याय मिळेल आणि त्या पुरवणी मागणीमध्ये न्याय मिळाल्यानंतर आपल्याला आपला जो हक्काचा वेतन आहे, जो निर्णय 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयान्वये जो शासनाने जो निर्णय घेतला 1 जून 2024पासून या सर्व पात्र शाळांना 1 जून 2024पासून या सर्व पात्र शाळांना पुढील टप्पा देय राहील. त्याचबरोबर जे त्रुटीपात्र बांधव आहे त्या त्रुटीपात्र बांधवांना समसमान टप्प्यावर आणण्याचा सुद्धा अतिशय चांगला निर्णय सरकारने घेतला होता. आणि यामुळे ह्या सर्वच शिक्षक बांधवांना म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झाला होता या सगळ्याच वंचित बांधवांना न्याय देण्याची भूमिका खरं तर 14 ऑक्टोबरच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपल्या सर्वांवर झाली होती. पण हा शासन निर्णय काही सहज मिळाला नाही. हा शासन निर्णय आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी तब्बल 1 वर्ष आपल्याला आंदोलन करावं लागलं बांधवांनो. पण बांधवांनो, निर्णय झाला परंतु प्रत्यक्षात पगार कधी, त्याचा निधी कधी, हा प्रश्न खरं तर मला एक सामान्य शिक्षक म्हणून या ठिकाणी पडला आहे. मी काही कुठला एक मुख्य समन्वयक म्हणा किंवा कुठला नेता किंवा नेतृत्व म्हणून लाईव्ह आलो नाही बांधवांनो. मी सुद्धा तुमच्यावाने एक सामान्य शिक्षक आहेत आणि मला सुद्धा त्या पगारीचे चटके त्या ठिकाणी बसत आहे. आपल्याला जो पगार आज तुटपुंजा पगार आपल्याला मिळतोय, हक्काचा 100% पगाराचे आपण हकदार असताना त्या तुटपुंजा पगारावर आपलं भागू शकत नाही, म्हणून तो हक्काचा पगार आपल्याला मिळाला पाहिजेत. माझ्या समवेत महाराष्ट्रातील या सगळ्या शिक्षक बांधवांना मिळाला पाहिजेत. यासाठी हक्क म्हणून या सर्वांपुढं मला हे मत मांडायचं आहे आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन आता पुढं लढलो पाहिजेत. आपण या ठिकाणी पुढचा रस्ता स्वीकारला पाहिजेत. मग पुढं काय करायचं त्याचं नियोजन खरं तर आपल्याला सर्वांना एकत्र येऊन करायचं आहे. आपल्यामध्ये असणारे जे काही हेवेदेवे असतील हे सगळेच हेवेदेवे मला असं वाटतं आपण बाजूला त्या ठिकाणी टाकून एकत्र येऊन काम करणं अतिशय गरजेचं आहे. जर आपण एकत्र येऊन काम केलं तर निश्चितच 100% आपल्याला न्याय मिळेल आणि त्यासाठी एकमेव आझाद मैदान हा पर्याय आहे. पण त्यापूर्वी आझाद मैदानावर तर आपण जाणारच आहोत, कारण मागच्या वेळेस आपण शांत राहिलो.
प्रत्येकाला आशा होती की मंत्रिमंडळ आता स्थापन झालं आहे आणि लगेच आपण कुणासोबत भांडणार, अजून खात्याला मंत्री नाही. खात्याला मंत्री हा अधिवेशन चालल्यानंतर सुरू झाल्यानंतर आपल्या खात्याला मंत्री मिळाला, त्यामुळं आपण निश्चित कुणासोबत भांडणार हा अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये होते. त्यामुळं आपण कोणीही त्यावेळेस नियोजन केलं नाही, सगळे शांत राहिलात आणि अपेक्षा ठेवली की आपल्या या अधिवेशनामध्ये न्याय मिळेल, पुरवणी मागणी होईल, कारण निर्णय झालेला आहे आणि पुरवणी मागणी होईल. गंमत बघा बांधवांनो, 10 ऑक्टोंबरला जे एकूण 33 मंत्रिमंडळ निर्णय झाले आणि आपला निर्णय हा सगळ्यात शेवटचा 33वा निर्णय आहे. तुम्ही आजही कॅबिनेट नोट्स वाचा, त्या कॅबिनेट नोट्समध्ये त्या दिवशी एकूण 33 निर्णय झाले आणि त्या 33 निर्णयामध्ये 33वा निर्णय हा आपला शालेय शिक्षण विभागाचा आहे. फक्त 33व्या निर्णयालाच तरतूद झाली नाही, इतर सर्व निर्णयाला त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद झाली. इतर जे काही शासन आदेश त्या ठिकाणी झालेत त्या सर्व शासन आदेशाला त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशनामध्ये टोकन मिळालं, त्यांना त्या ठिकाणी पुरवणीमध्ये निधी मिळाला. मग नेमकं आपल्यासाठीच का निधी मिळाला नाही हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आजच्या निमित्ताने या ठिकाणी मला पडतोय. पण बांधवांनो, आपण सर्वांना माहीत आहे की हे आपल्यासोबतच का होतं, कारण संघर्ष करण्याची जी काही जिद्द आहे ना ती सगळे आपल्या समोर आहेत, आपल्यामध्ये आहेत. संघर्ष हा जणू आपल्या पाचवीलाच पुंजला आहे, कदाचित त्यामुळंच वारंवार संघर्ष आपल्या वाट्याला येतोय. आणि म्हणून माझी महाराष्ट्रातील सर्व बांधवांना माझी नम्र विनंती आहे, आव्हान आहे की आता झोपेचं सोंग घेऊनही फायदा नाही आणि झोपेत राहणंही त्या ठिकाणी आपलं फायदा नाही, कारण यामुळं आपलं खूप मोठं आर्थिक नुकसान होणार आहे. आपलं जर आर्थिक नुकसान जर आपल्याला टाळायचं असेल, आपल्या हक्काची जी काय जाणीव आहे ती जाणीव जर तुम्हा सर्वांना झाली असेल किंवा आपणा सर्वांना होत असेल तर निश्चित आपण, मला असं वाटतंय की आता तरी सगळ्यांनी जागं व्हावं, कारण गाफील राहू नका. कारण आता हे अधिवेशन संपलंय, मंत्रिमंडळ स्थापन झालं, खाते वाटप झाली, पालकमंत्र्यांचे सुद्धा वाटप झाली, सगळं सुरळीत चालू आहे आता. आणि हे सगळं सुरळीत चालू असताना आता गरज आहे आपल्याला आपला हक्क या सरकारकडून मागून घ्यायचा आहे. सरकार महायुतीचं आहे, अतिशय भक्कम अशा पाठिंब्याने सरकार स्थापन झालेलं आहे आणि अतिशय भक्कम अशा पाठिंब्यानं स्थापन झालेल्या या सरकारचं नेतृत्व सध्या आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या सरकारचं नेतृत्व करत आहेत. यांच्या नेतृत्वामध्ये मागील वेळेसही आपल्याला न्याय मिळाला होता. यापूर्वीचा एक टप्पा आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असतानाच आपल्याला मिळाला होता. त्यानंतर सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या कालावधीमध्ये यांच्या नेतृत्वात आपल्याला एक टप्पा मिळाला आणि आता हा टप्पासुद्धा आपल्याला त्यांच्याच नेतृत्वात मिळाला होता. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी, निधीची अंमलबजावणी पुन्हा एकदा आदरणीय देवेंद्रजी साहेब हे आपल्याला देतील, यासाठी आता आपल्याला पाठपुरावा करायचा आहे. बांधवांनो, मला एक काही प्रश्न पडलेत, त्या प्रश्नांमधले मी आवर्जून या ठिकाणी आपणा सर्वांना सांगेल. आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या आता 20, 40, 60% जे पगारावर आहे किंवा जे शिक्षक बांधव पगार घेत आहेत, यामध्ये लक्षणीय जी संख्या आहे ती आहे ज्युनियर कॉलेज बांधवांची. तर त्यामध्ये प्राथमिक शाळा हे 820 आहे, 820 प्राथमिक शाळा आणि 3513 ह्या शाळा तुकड्या आहेत, ज्याच्यात 8602 एवढे बांधव काम करतात. त्याचप्रमाणे माध्यमिक शाळा आहे ज्याच्यामध्ये 1984 माध्यमिक शाळा आहे ज्या पात्र आहे, 2380 तुकडे आहे, 24,028 शिक्षक बांधव आज रोजी त्या ठिकाणी ते पगार वेतन उचलतात, 20, 40, 60% असेल. आणि ज्युनियर कॉलेजच्या 3040 म्हणजे सर्वात जास्त शाळा जर कोणत्या असेल तर त्या ज्युनियर कॉलेजच्या आहे, ज्या 3040 शाळा आहे आणि 3043 शाळा तुकडे आहे, ज्यावर 16,932 एवढे शिक्षक कर्मचारी त्या ठिकाणी काम करतायत. या सर्वांचा जर एकूण आकडा होत असेल तर एकूण 5844 शाळा आहे, 8936 शाळा तुकडे आहे आणि 49,562 एवढे शिक्षक बांधव या ठिकाणी काम करतायत. मला एवढंच सांगायचं आहे बांधवांनो, जर समजा आपल्याला भूमिका घ्यायची आहे, मी यासाठी महाराष्ट्रातील सगळ्या शिक्षक बांधवांना, सगळ्या शिक्षक समन्वयकांना, आता शिक्षक समन्वयक म्हणल्यावर त्यात सगळेच आलेत, मी असं काही म्हणणार नाही की मुख्य समन्वयक वगैरे किंवा अजून काही, तर मी फक्त सर्व शिक्षक बांधवांना माझं आव्हान करणार आहे की आपण समन्वयकांना माझी नम्र विनंती राहील की आपण सर्वांनी आता पुढाकार घ्यावा, कारण महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधव अतिशय आशाने आपल्या सर्वांकडे बघत आहेत. प्रत्येकाला वाटतं की समन्वय संघ आहे आणि समन्वय संघ काहीतरी पाठपुरावा करेल, समन्वय संघच आपल्याला न्याय देऊ शकतो, ही विश्वासाची भावना शिक्षक समन्वय संघाने महाराष्ट्रातील या सर्व 50,000 शिक्षकांच्या मनामध्ये निर्माण केली आहे. मग ही भावना जर आपल्याला प्रत्येकाच्या मनामध्ये जिवंत ठेवायची असेल तर माझी हात जोडून सर्व समन्वयक बांधवांना, जे काही सगळे समन्वयक असतील आपले मुख्य समन्वयक म्हणा किंवा समन्वयक असेल ज्यांनी आतापर्यंत पुढाकार घेतला, नेतृत्व केलं, मी त्या सर्व समन्वयक बांधवांना मी हात जोडून विनंती करेल की आपण सर्वांनी येणाऱ्या दिवसामध्ये, मी काळात म्हणणार नाही कारण दिवस आपल्याकडे खरंच खूप कमी आहे. तुम्हाला सांगतो बांधवांनो, 17 फेब्रुवारीला EPCची बैठक आहे असं प्राथमिक माहिती आपल्याला मिळाली. मी निश्चित किंवा अधिकृत नक्की सांगू शकत नाही, पण एक प्राथमिक माहिती आहे माझ्याकडं की 17 फेब्रुवारीपर्यंत कदाचित EPCची बैठक होऊ शकते. म्हणजे जर 17 फेब्रुवारीला जर EPCची बैठक होणार असेल तर आज या 2-4 दिवसामध्ये शिक्षण विभागाकडून हे जे काय 14 ऑक्टोबर 2024चा जो शासन आदेश पारित झाला, या शासन आदेशान्वये त्याची एक पुरवणी मागणी म्हणजे जून ते फेब्रुवारीचं जे काही लागणारं आपल्याला बजेट आहे त्याची पुरवणी मागणी ही अर्थ विभागाला गेली पाहिजेत. आता ती अर्थ विभागाला गेली का याची अद्याप आपल्या कुणालाही माहीत नाही. म्हणजे आधी बाकीच्या इतर समन्वयकांना कदाचित माहीत असेल, मी सांगू शकत नाही, पण मला तरी माहीत नाही. महाराष्ट्रातील अनेक शिक्षक बांधवांना माहीत आहे काय मला माहीत नाही. पण ही सगळ्यात महत्त्वाचं जी काही प्रमुख पहिलं पाऊल आहे, हे पाऊल आपल्याला सगळ्याला करावं लागणार आहे की आपल्या शिक्षण विभागाकडून पुरवणी मागणी अर्थ विभागाला जी काही जून ते फेब्रुवारीपर्यंत जे लागणारं वेतन आहे त्या वेतनाची पुरवणी मागणी खऱ्या अर्थाने अर्थ विभागाला त्या ठिकाणी गेली पाहिजेत. ही जर आपण पुरवणी मागणी केल्यानंतर अर्थ विभागाकडून ती पुरवणी मागणी येणाऱ्या EPCच्या बैठकीत ठेवल्या गेली पाहिजेत. मग त्यासाठी जो पाठपुरावा लागतो किंवा त्यासाठी जे काय प्रेशर लागतं ते प्रेशर आता आपल्याला त्या ठिकाणी उभं करायचं आहे. जर आपण सगळे शांत राहिलो, जर कोणीच काही निर्णय घेतला नाही, सगळे आपापल्या घरामध्ये बसून राहिलेत आणि होणार आहे, होऊ शकतं याच भाबड्या आशेवर तुम्ही सगळे जर राहिलात तर ज्याप्रमाणे हिवाळी अधिवेशनामध्ये तुमच्या हातावर तुरी मिळाल्या त्याचप्रमाणे तुमच्या हातावर तुरीच याही अधिवेशनात, बजेट अधिवेशनात मिळेल, हे मी शाश्वतीने तुम्हाला यावेळी सांगतोय. आपल्याला सरकारने ते हिटलरच्या कोंबड्यासारखं मजबूर केलं होतं की फक्त आता जगायचं, मग ते जे भेटन त्याच्यात जगायचं. ही परिस्थिती तुमच्या आमच्यावर येऊन ठेपली होती बांधवांनो. म्हणून माझी नम्र विनंती आहे, खरं तर आपण सगळेजण प्रतिवर्षी टप्पा या अनुषंगाने 100% हकदार आहोत, परंतु सरकार कुठलंही असो, सरकार हे सरकार असतं. आपण कुठल्या पक्षाला भांडत नाही बांधवांनो, आपण सरकारला भांडतो, त्या खुर्चीला भांडतोय, त्या खुर्चीला न्याय मागतोय. भांडतो म्हणजे न्याय मागतोय, आपण न्यायाच्या भूमिकेत आहेत आणि न्याय मागणं हे मला वाटतं काही चूक नाही आहे. फुलेशाही आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये जर एखाद्या घटकावर जर अन्याय होत असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानात सांगितलेलं आहे की जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर निश्चित त्या अन्यायासाठी तुम्ही त्या ठिकाणी जागं झालं पाहिजेत आणि त्या अन्यायाच्या विरोधात उभं राहून तुम्ही तुमचा न्याय मिळवून घेतला पाहिजेत. आणि आपल्याला आपण सगळे सुशिक्षित आहोत, वेल क्वालिफाईड आहेत, सगळे PhD, double PhD झालेले लोक आहात तुम्ही. त्यामुळं तुमच्यावर झालेला अन्याय तुम्हाला जर दिसत नसेल तर मग मला असं वाटतंय, मला त्याच्यावर बोलायलाही शब्द नाही आहे. मग हा अन्याय जर आपल्याला थांबवायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र यावं. अनेक बांधवांना मला चर्चा करायची आहे की आपण काय करायला पाहिजे. मला तर सगळ्या शिक्षक समन्वय संघांना या संदर्भात विचारायचं होतं, तर आपण सगळ्यांनी पुढं वकार घेऊन काहीतरी करायला पाहिजे होतं. मी गेल्या जवळपास 7-8 महिन्यापासून शांत होतो. म्हणजे पाथरीच्या आंदोलनानंतर आम्ही शांत होतो, त्यानंतर हुंकार आंदोलनामध्ये चांगल्या पद्धतीने आम्ही सहभागी झालो, त्यानंतर सगळे शांत झालो. पण मला असं वाटतं की आपण आंदोलन करावं की त्याच्या अगोदरची एक स्टेप आपण सगळ्या जे काय आता होऊ घातलेल्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षावर बहिष्कार टाकावा. जर परीक्षावर बहिष्कार टाकायचा असेल, 10वी आणि 12वीच्या परीक्षावर जर आपल्याला बहिष्कार टाकायचा असेल तर या बहिष्कारासाठी तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं साथ दिली पाहिजेत. काही विभागातले बांधव ताकदीनं साथ देतात, प्रयत्न करतात, काही विभागामध्ये आपले बांधव भीतीपोटी ते सगळे साहित्य स्वीकारतात. त्यानंतर वेगवेगळे फोन तुम्हाला येतात आणि त्याला दबाव बळी पडून सनी आपण काय होतो, त्या सगळ्या बळी पडल्यामुळं आपण ते सगळं बोर्डाच्या त्या सगळ्या गोष्टीला बळी पडतो आणि त्या बहिष्कारातून एक एक जण काय होतं बाजूला पडतंय. जर आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळायचा असेल तर आता आपल्यापाशी असणारे जे काही आंदोलनाचे हत्यारं आहेत ते उपसले पाहिजेत. म्हणजे नाक दाबल्याशिवाय जसं तोंड उघडत नाही तसं आपण कुठंतरी नाक दाबल्याशिवाय आपल्याला जे काय हवं आहे त्या गोष्टी सरकार आपल्याला देणार नाही. बांधवांनो, आपण काही सरकारला भीक मागत नाही आहे किंवा सरकारही आपल्याला देतं म्हणजे सरकारही आपल्यावर काही उपकार करत नाही. आपण हक्क मागतोय, आपण आपल्या कामाची परतफेड, आपला मोबदला मागतोय आणि मोबदला मागणं हा गुन्हा नाही आणि मोबदल्यासाठी आपल्या हक्कासाठी आंदोलन करणं हा सुद्धा गुन्हा नाही. आपण आपल्या हक्कासाठी, आपल्या हक्काच्या वेतनासाठी त्या ठिकाणी लढणार आहोत, लढतो आहोत. संघर्ष हा आपल्या पाचवीला पुंजला आहे, आपला प्रत्येक टप्पा हा आपण संघर्ष करून घेतला आहे, प्रत्येक टप्प्याला आपल्या झगडावं लागलं आहे. याही टप्प्याला आपण त्या ठिकाणी 100% त्यांना झगडूया, त्यासाठी लढूया. पण यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आत्ताच विजयसिंह भगवतराव शिंदे सरांनी सांगितलं KP Patil यांना सोबत घ्या. सर, हा लढाच आपण सगळ्याचा आहे. माझं म्हणणं आहे याला सोबत घ्या, त्याला सोबत घ्या असं म्हणण्यापेक्षा आपण सगळे सोबत येऊया. मग KP Patil sir असेल, राहुल कांबळे सर असतील, दीपक कुलकर्णी सर असेल, शिवराम म्हस्के सर असेल, जवंत भांबड आहे, खंडेराव जगदाळे सर आहे, त्यानंतर अनेक बांधव आहे इकडे, रंगारी सर आहे, काकड सर आहे, आमचे शेरे सर आहे, सुराशे सर आहे, भरपूर जे काही या लढ्यामध्ये योगदान देते, खैरे सर आहे आमचे गजानन खैरे सर, ते अतिशय आक्रमक असं आंदोलन करणारं नेतृत्व आहे आपलं मराठवाड्याचं. हे सगळेच बांधव जर एका जुटीने एका दोरीमध्ये जर उभे राहिले तर 100% सांगतो बांधवांनो, 100% आपल्याला न्याय मिळेल. अमरावतीतून वाघ सर आहे, संतोष वाघ सर आहे, करतार सिंग आहे, हे सगळेच बांधव त्या ठिकाणी आपण ताकदीनं, निलेश गांगुर्डे सर आहे. मग मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही सगळेजण एकत्र कधी येणार, कधी नियोजन करणार आणि कधी पुढची दिशा ठरवणार, यासाठी आपण सर्वांनी निर्णय घेणं खूप गरजेचं आहे आणि वेळ आपल्याकडं खूप कमी आहे. आज 20 जानेवारी हा दिवस आहे आणि आपल्या हातात फक्त मोजून 10 दिवस राहिले. ह्या 10 दिवसामध्ये आपण निर्णय घेऊन एक तर आंदोलनाची तारीख ठरवावी किंवा आपल्या सर्व समन्वयकांनी 26 जानेवारी संपल्यानंतर 27 किंवा 28 तारखेला मुंबईला जाऊन माननीय शालेय शिक्षण मंत्री असेल, मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री असतील यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांच्याकडून आपल्याला काय आश्वासन मिळतं किंवा त्यांच्याकडून जर सकारात्मक आश्वासन जर मिळत नसेल तर त्याच दिवशी एक सर्वानुमते तारीख ठरवून सनी येणाऱ्या फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात आंदोलनाची तारीख घोषित करावी आणि आक्रमकपणे महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांनी प्रत्येक शाळेतून एक शिक्षक बांधवांनो, मी जास्त सांगत नाही, आपल्याला आंदोलन फार महिनाभर करायचं नाही आहे, फक्त फार फार झालं तर 15 दिवस आपल्याला आंदोलन करायचं आहे ताकदीनं, कारण 17 तारखेला EPCची बैठक आहे, तोपर्यंत निर्णय झाला तर ठीक आहे, नंतर नाही निर्णय झाला आपलं प्रेशर जर त्या ठिकाणी हवं तसं बसलं नाही तर नंतर आंदोलन करून सुद्धा फायदा नाही. आणि आपली जवळपास 5844 एकूण शाळा आहे ज्या आज 20, 40, 60% जे नवीन घोषित होणार आहे ते बाजूला ठेवा, फक्त जे आज 20, 40, 60च्या टप्प्यामध्ये आहे अशा जवळपास 5000 शाळा आहे. या 5000 शाळांमधल्या एका शाळेतून एक शिक्षक वेळ देऊ शकत. नवीन वर्षात नव्या उमेदीने, नव्या आशाने, नवा संकल्प घेऊन सगळे सोबत येऊन आपण या ताकदीने महाराष्ट्रातील या 50,000 शिक्षक बांधवांना न्याय देण्यासाठी आपण त्या ठिकाणी पुढं चालूया, यांना न्याय देऊ. कारण या महाराष्ट्रातील 50,000 शिक्षक बांधवांना शिक्षक समन्वय संघांवर एवढा विश्वास आहे की 100% त्यांना माहीत आहे की समन्वय संघ 100% आपल्याला न्याय देणार आहेत आणि समन्वय संघ काहीतरी काही ना काही निर्णय घेऊन आपल्या पदरात हा न्याय, हा पगाराचा टप्पा पाडून देईलच. या आशावर महाराष्ट्रातील सगळे 50,000 शिक्षक बांधव अगदी डोळ्यात तेल घालून बघतायत, अतिशय काळजीने पाहतायत आणि अपेक्षा ठेवून आहेत. या सर्व शिक्षक बांधवांची अपेक्षा भंग होऊ नये म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी आझाद मैदानमध्ये जर आंदोलन करायचं ठरवलं असेल तर त्यासाठी येणाऱ्या 27-28 तारखेला सर्वांनी मुंबईला यावं आणि मुंबईला त्या ठिकाणी मंत्री महोदयांची भेट घेऊन चर्चा करून त्याच ठिकाणी आंदोलन करायचं का अजून काय निर्णय घ्यायचा तो आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी घेतला पाहिजे. त्याचबरोबर या मध्यंतरीच्या काळात माझी महाराष्ट्रातील सगळ्या शिक्षक बांधवांना आव्हान आहे की आपण आपल्या सर्व मतदारसंघातले जे काही स्थानिक आमदार असतील, मंत्री असतील, त्या सर्व सत्तेतल्या मंत्री आणि सत्तेतल्या आमदारांना भेटा, त्यांना आपल्या शासन आदेशाचं एक निवेदन द्या.
हे सगळ्यांनी एक निवेदन त्या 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 ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील सगळ्या सत्तेतले जे काही जेवढे आमदार असतील त्या सगळ्या आमदारांना द्या. त्यांच्या माध्यमातून एक फोन त्या ठिकाणी जर भाजपचे तुमचे सत्तेतले आमदार असेल तर देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना फोन करायला लावा. शिंदे गट शिवसेनेमध्ये जर सत्तेतले आमदार किंवा मंत्री असतील तर आदरणीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांना फोन करायला लावा. आणि अजित पवार गट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांचे जर कोणी आमदार असतील किंवा मंत्री असतील तुमच्या भागातले तर त्यांना भेटा, निवेदन द्या आणि त्यांना सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांना एक फोन करायला लावा किंवा त्यांच्या माध्यमातून त्या त्या नेतृत्वाला भेटण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करा. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांना भेटण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करा. म्हणजे आपण सगळ्यांनीच काय तुमच्याकडून जे प्रयत्न करता येईल आपल्या भागातल्या सत्तेतील आमदार असेल किंवा मंत्री असेल यांच्या माध्यमातून, तर हे सगळेजण आता ही लढाई तुम्ही सगळेजण आपल्या प्रत्येकाने आपल्या खांद्यावर घ्या आणि त्या माध्यमातून आपण सर्वांनी ती तयारी करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतोय. कारण बांधवांनो, आता एक एक दिवस, एक एक घंटा, एक एक तास आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळं आता उद्यापासूनच आपण सगळेजण कामाला लागा आणि आपापल्या मतदारसंघातले जेवढे सत्तेतले आमदार असतील, जेवढे सत्तेतले मंत्री असतील त्यांना एक निवेदन, शासन आदेश झालेला शासन निर्णय त्याला जोडा आणि त्या पद्धतीने त्यांना एक निवेदन देऊन त्यांच्या लेटर पॅडवर आपण सन्माननीय तुमच्या त्या पक्षातल्या जे काही प्रमुख नेतृत्व असेल त्यांना तुमच्या पक्षाच्या तुमच्या वतीने एक या पद्धतीने माझ्या मतदारसंघातले शिक्षक वंचित बांधव आहेत यांना अशा पद्धतीने न्याय हवा आहे, यासाठी आपण न्याय द्यावा अशा पद्धतीचं एक त्यांच्या लेटर पॅडवर पत्र तिथं संबंधितांना पाठवण्याबाबतची विनंती करा. प्रसंगी जर एखाद्या मंत्र्याच्या माध्यमातून, एखाद्या स्थानिक सत्तेतील आमदारांच्या माध्यमातून संबंधित जे काही त्या पक्षातील नेतृत्व असेल, मग आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांची जर भेट घालता येत असेल किंवा घेता येत असेल तर ती भेट घेण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करा. आपल्या आपल्या परीने सगळेजण आपल्या पद्धतीने प्रयत्न करा. ही वेळ जाता कामी नाही एवढीच मी तुम्हाला सांगेल. राहिला संच मान्यताचा विषय, संच मान्यता सुद्धा अतिशय कासव गतीनं त्या ठिकाणी काम चालू आहे बांधवांनो. का अनेक वेळा आम्ही भेटा घेतल्या, म्हस्के सर असतील, खैरे सर असतील, आम्ही 2-3 वेळा पुण्याला संच मान्यताच्यासाठी त्या ठिकाणी चकरा मारल्या. मला वाटतं आत्ता परत आंदोलन चालू केलं आहे, सॉरी कॅम्प लावलेला आहे त्यांनी. 22 त्रुटी असेल, तांत्रिक बाबी असेल त्या करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण मला एवढीच सांगायचं आहे बांधवांनो की संच मान्यताचं काम होत राहील, पण सगळ्यात महत्त्वाचं हे आपल्याला या शासन आदेशाच्या निर्णयानुसार तरतूद होणं महत्त्वाचं आहे. समजा जर संच मान्यता आपल्या हातात पडली सुद्धा, पण जर तरतूदच झाली नसेल तर त्या संच मान्यताचं आपल्याला काय करायचं, किंवा संच मान्यता आपल्या पदरात भेटून काय करणार आहोत आपण.
अनेक तर्कवितर्क लावल्या जातात, पण त्यासाठी तरतूद महत्त्वाची. तरतूद जर आपण एकदा पदरात पाडून घेतली तर संच मान्यता एका दिवसात एका बटनावर महाराष्ट्राच्या संच मान्यता होतात. त्यामुळे संच मान्यतेच्या नादी तुम्ही लागू नका. संच मान्यता कशा करून घ्यायच्या त्या एका दिवसात आपण करून घेऊ. फक्त सगळ्यात महत्त्वाची प्राथमिकता जर आपली कोणती असेल तर ती आपली या येणाऱ्या बजेट अधिवेशनामध्ये तरतूद होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ही तरतूद आपल्याला जर या ठिकाणी बजेट अधिवेशनामध्ये झाली तर 100% आपल्यासमोर असणारा हा सगळ्यात मोठा धोका त्या ठिकाणी टळला जाईल आणि आपल्या सर्व शिक्षक बांधवांना जे गेल्या 1-2 वर्षापासून डोळ्यात तेल घालून आशेने वाढीव टप्प्याची वाट पाहत आहेत, जे माझे त्रुटीपात्र बांधव आहेत त्यांना सुद्धा 2 समान टप्पे मिळणार आहे. त्या 2 समान टप्प्याचा आनंद खऱ्या अर्थाने त्यांच्या डोळ्यामध्ये जर आम्हाला तुम्हाला बघायचा असेल तर आता आपल्याला जागं होणं गरजेचं आहे. आणि आतापासून आपल्याला या ठिकाणी या लढ्यामध्ये आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये कसं नियोजन करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करू.